तर फायनली मित्रांनो, आपण गाडी घेतलेली. हा. हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तुम्ही आंघोळ केली असेल, पण मी आंघोळ केली नाही अजून, कारण सकाळी सकाळी आज पहिल्यांदाच मी गार्डनला गेलो होतो खूप दिवसातून, 6 महिन्यातून. आणि लवकरच जिम लावणार आहे. आणि आप्पा गेलेत रात्री कामावरती. आप्पाची गाडी नाही आप्पाकडे, त्याच्यामुळे आप्पाला मी रात्री सोडवायला गेलो होतो गाडी घेऊन. आणि आता पण सकाळी आप्पाचा फोन आला की मला घ्यायला ये, तर मी गाडी घेऊन चाललोय. गाडीला यायला जायला 100 रुपयाचं डिझेल जातं या, तर ते काम काय परवडायचं. तर आज आप्पाला घ्यायची आहे गाडी. काल आल्या, मी बुलढाण्याला गेलतो ना 2-3 दिवस, तर काल आले आले आप्पा एवढं काय काय सांगायला लागला, असं झालं तसं झालं, सायकलीवरती जातोय, सायकलच एसटी खाली गेली असती आणि असंच झालं असतं, मला गाडीच पाहिजे, काही सांगू नको पांडू, गाडीच पाहिजे. तर आज मी आप्पाला गाडी बघतोय आणि जमलं तर आजच गाडी घेऊन टाकायची आहे. तर चला आता आप्पाला आणायला जाऊ. तर मी आप्पाला आणायला जात असताना बघा मागं दोघं जण हे पिले लागले. तर इकडं आहे पिवडी आणि इकडं आहे कृष्णा, दोघं जण आहे ना. कृष्णा कुठे आहे तू? इकडे आहे का? बरं ठीक आहे. सो चला आता आप्पा काय, हा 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 बोल बोल बोल. तर चला आता, हा हा बोल बोल बोल. तर चला आता आपण हा बोल बोल बोल.
ती म्हणते माझं शूटिंग घ्या.
काय गड्या, तुझं शूटिंग घेऊ का मग? बोल की आता माझ्या बा थोडीचे. तर चला आता आपण, हा हा घे बोल.
हॅलो.
चला आता आपण आप्पाला आणायला जाऊया. Bye bye.
Bye.
तर हे बघा आता आप्पा आलेत. दुसरा वॉचमॅन आला इथं, इथं दुसरा वॉचमॅन आला.
ठीक आहे, आलं की आलं की. थांब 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 थांब, उगाडलं उगाडलं, हा, उगाडलं उगाडलं. हे काय आलो?
काय म्हणला आपा?
मला गाडी घे तू आज, काय बी कर, मला काय सांगू नको. काल सकाळी ते सायकलचं ब्रेक लागलं नाही.
हा.
एसटी वाला माझ्या पुढं चालला होता, त्याने एकाकीत ब्रेक दाबला. मागणं गेलतो त्या एसटी खाली मी, इथं या देवीच्या माळापाशी.
कुठं इथं का?
पाया उताराला.
पण मी काय म्हणतोय, तुम्ही कामच कशाला करता?
काय नाही, आता एवढं 2 दिवस करतो काम, मला बी आता काय व्हाय ना ते काम.
होय.
काय तेवढी गाडी मला.
काय काय तिथं काम काय करता नक्की तुम्ही? जाऊन झोपता फक्त?
हा, 11 वाजता जागतो आणि तिथनं पुढं झोपतो 5 वाजता.
ही काम होय ना का तुम्हाला आता?
आणि 5 वाजता उठून बसतो.
काय गाड्या आपा तुमचं काम.
नाही पण काय बी कर, गाडी आज घ्यावं लागणार, मग नाही जमत त्याचं.
बरं ठीक आहे. तर चला मित्रांनो, बघू आज गाडी मी इकडे तिकडे कॉन्टॅक्ट फिरवतो.
कॉन्टॅक्ट नाही, तिथं जाऊ गाडी आणाय.
हा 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 ठीक आहे.
तो इष्टीवाला आयला पुढं गेला.
हा.
तो त्या लाल गाडीपाशी त्यांनी गाडी थांबवली.
कुठं इथं का?
हिथं हो हिथं.
त्या उताराला?
हा, आणि हिथनं माणसं चालली.
हा, मग इथं स्टॉप आहे ना त्याचा, मग इथं थांबवणारच की.
आता मला माहिती होती उभा केलं.
पण तुम्ही एसटी माग माग कशाला चालायचं?
ते माझ्या पुढं निघाला तर म्हणलं चाललाय पुढं, म्हणलं चला त्याच्या मागं आपण.
काहीतरीच गाड्या.
बरं असो, चला आता घरी जाऊ.
तो त्या हॉटेलवाल्याने उचलला, फोडली होती सायकल. आणि एसटीवाला हालून गेला.
अयो.
एसटीवाल्याला काय माहिती मागं काय झालं.
आमच्या आपाचं असतं ईदभर दुखणं आणि त्याला हातभर करतात काहीतरी सुद्धा. तर चला आता घरी जाऊ, बघूया गाडीचं. घरी आलो, सगळ्यात पहिल्यांदा आंघोळ केली, नंतर आता जेवणासाठी मी खाली आलो तर पूजाने काहीतरी बनवलेलं आहे, भाकरी वगैरे. तर जेवण करायचं आणि आपाला गाडी बघण्यासाठी जायचं आहे. आपा कुठे येतात?
आप्पा झोपले.
आपा झोपलेत.
मग अशी फुगली होती लय.
आप्पा, ओ आप्पा, चला चला की उठा, गाडी आणायला जायचंय ना.
हा.
लका लगेच जवानी ताकद आल्यासारखं झालं आपाच्या अंगात. हा?
गाडी म्हणल्यावर काय, आता 8-15 दिवस झाले गाडी नाही, ते हात मलन झालाय. लई नाही फिरायला जायचे नाही.
होय. हा
हात मारल्या नाही.
पुढे जाय नाही, फिरायला जायला जे नाही ना, बांधून टाकलं घरात झालंय.
हा, चला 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 चला, जायचंय, चल.
मी कशाला, मला कशाला चल म्हणतोय?
तुला नाही आपाला चल म्हणलं.
मला वाटलं मला चल म्हणतोय.
गाडी आणायला जायचं म्हणलं की आपा तटकीनं उठला, असं म्हणजे म्हणजे असं झोपलं होतं जसं काय आजारी पडलं. तर इथं आहे आपली काळी मैना. ए ए, पोरा, पावडर बिवडर लावले का?
कशाला?
आता गाडी घ्यायला जायचं म्हणल्यावर पावडर लावायची ना.
आता ह्या वयात पावडर असते वर.
झोपेतनं उठून तसंच आलाय शर्ट घालून.
काय नाही काय.
कृष्णा गप केला का गाडी चालू गळ्यातच पडतोय इथं. हा कुठं?
नव्या गाड्या त्या.
त्याला काय होतंय मग?
ते काढली बघायची कोडत्यातली.
कुठले? कुठं आहे?
सागरण मी गेलतो की तिकडं.
कसली आहे गाडी?
चांगले पेलटन आहे, स्प्लेंडर आहे.
सेकंड का?
सेकंड चांगल्या गाड्या त्या नव्यातून.
ते सेकंड गाड्या काय काय काढतात काय माहिती का तुम्हाला?
का?
कुठं इंजन काम निघतं, कुठं काहीतरी खराबी असते म्हणून.
नाही कोणाचं नाडलेलं असतं म्हणून विकत असतात.
अहो पण ती गाडी असती 30-40 हजाराची, ती देतात आपल्याला 50 आणि 60 हजारात. आपण ह्याची किंमत विचारून बघू नव्या गाडीची,
लय मागायचे.
विचारून तर बघू की.
बर बर.
चला तर आता आम्ही आलो इथं बजाज शोरूमला, कमल बजाज शोरूमला, आणि डायरेक्ट नवीनच गाडी विचारणार आहे हा. कारण जुन्या गाड्यांचं काय मला तर गॅरंटी नसते हा.
अरे मला घ्या तिथं गाड्या बघितल्यात मी दोन.
मग आमच्या आपण आजपर्यंत जवळजवळ 25-30 गाड्या बदलल्या असत्या जन्मापासून.
अरे नव्यातल्या गाड्या तिथे.
असंच म्हणतात, गाडी घ्यायची असेल तर असं गाडीची लय तारीफ करतात, आणि गाडी जर विकायची असेल आपल्याला तर गाडीची एवढी बुराई करतात ना, लय बुराई आहे. हे आपाचं असं आहे बाबा. त्यामुळे आपाचं एकदा खटका मिटून टाकायचा, नवी गाडी घेऊन द्यायचं, काय वापरायचं ते वापरा.
नाहीतर चेन तुटली पांडू पैसे सोड, पंक्चर झाले पांडू पैसे सोड, इंजन खराब झाले पांडू पैसे सोड. कितीतरी आता त्या तानाची गाडी आणली होती, 7,500 रुपये दिलं, इंजिन ब्लॉक झालं तर आपकडनं ऑइल टाकलं नाही, ऑइलच टाकत नव्हते, पेट्रोल टाकायचे पळवायचे. 7,500 रुपये त्याच्या डाऊन पेमेंट केलं असतं तर गाडी भेटली असती. काय काय?
तिकडं चल, तुला जावतो ती गाडी.
नको नको नको, थांबा, हे बघून जाऊ आधी, चला.
अरे एवढं नको पैसे लागा पांडू, कुठले एवढं पैसे करतो याला?
अहो बघू तरी, पैसे पैसेच करता तुम्ही आपा. परत तुमचं ती किटकिट नको, ही चेन तुटली आणि इंजन ब्लॉक झालं आणि ऑइल संपलं. लावा जोरात लावा. ए कृष्णा, चप्पल घातली का? घालूनच तयार आहे, चला.
हे घ्यायचं.
तर चला हा घे.
ट्रॅक्टर आलाय, थांब.
आपा कोणची ही घ्यायची का?
कशाला पेट्रोल जाळाय का रे एवढं मोठं?
का पेट्रोल नाही, फॅशनेबल दिसताल की.
हे काय करायचं?
नको आहे.
साधे घ्यायची आपली पिकअपची, त्यातली कोणतीच नको मला.
हे पांढरे, हे पल्सर, हे स्पोर्ट बाईक कुठले?
हा हा, चल तर मग तिथं 20 हजाराला देत होता असली.
किती रुपयाला देत होता ही पल्सर का?
20 हजारात. हम्म.
ॲव्हरेज माहिती आहे तुम्हाला, 40चा ॲव्हरेज आहे आणि जुन्या गाडीचा तर 25चा. बघा हे प्लॅटिन आहे. हे
अरे किमती लय त्याच्या.
किती सीसीचं आहे रे हे बघ, 110 सीसी. आम्हाला 110 वाले कुठले?
110 मध्ये प्लॅटिनामध्ये का?
हा.
काय ते खाली फ्लेक्झिबल मध्ये येतात.
फ्लेक्झिबल इंडिकेटर आहेत का? हा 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 हा
बाकी होत नाही. लेडीज फुटरेस आहे याला. चेन पॉकेट पॅकिंग आहे. 75-80 पर्यंत बसता हे 110 मध्ये फक्त काय ट्यूबलेस टायर आहे.
हा. 110 मध्ये काय फरक आहे? आता आपल्याला इकडं नवीनच गाडी घ्यायचं चाललंय ना, आपा म्हणतात नको नको नको.
हो का? 110.
कुठलं? हे 110 वाले का? बर.
आता ह्याला कसं आहे, ह्याला ट्यूबलेस टायर येतात.
हा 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 हा
आता क्रोमामध्ये इंडिकेटर येतात, फ्लेक्झिबल नाही, थोडे केले तुटतात ते.
हा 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 हा
क्रोमामध्ये इंडिकेटर, ह्याच्यामध्ये खोपडीमध्ये फक्त चेंजेस आहेत.
हो हो.
बघा, ही खोपडी साधी रेग्युलर येते, हे जरा बरगस्त येते.
हा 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 हा.
रेग्युलर मीटर आहे, त्याला ग्राफिक्स फक्त चेंजेस आहेत.
हा. ग्राफिक्स आणि ह्याच्यामध्ये पण काहीतरी आहे ना वाटतं.
आता ही सीटमध्ये चेंजेस आहेत. हा, गॅस सस्पेन्शन आहे हो का, ही double spring suspension with gas suspension.
हा हा. चालेल. ह्याचा कंपनीचा ॲव्हरेज किती?
कंपनी 98.
आणि रेग्युलर 70-80 पर्यंत देईल.
70-75 पर्यंत बस. कसं आहे कलर?
हा एक कलर.
हा, ही कालच आली गाडी, वॉशिंग करून डिस्प्लेत लावायची.
होय.
आता ही नवीन मध्ये आली म्हणून दाखवलं तुम्हाला, नाही तर ही रेग्युलर तर भेटतेच मग.
हे मस्त दिसतंय हे. ही आहे मस्त. हा कलर भेटेल का आपल्याला?
हा, भेटेन की, एक गाडी आहे शिल्लक मग. ही काल आपण नाही लावलेली, आता म्हणलं डिस्प्लेला नाही गाडी म्हणून.
बर. हा हा हा.
आता ही ब्लॅक सिल्वर पण आहे, ही पण आहे. आता ही न्यू मध्ये आली म्हणून तुम्हाला कलर दाखवला.
आप्पा काय काय होतंय?
ते घेऊ गाडी आपली दुसरी जुनी ती काढली.
कुठले?
थोडक्या पैशातली.
आजपर्यंत तुम्ही जुन्या गाड्या किती घेतल्या?
अरे ही मी असल्या बघत होतो, पण तिथं चांगल्या गाड्या असतात.
मग ही काय वाईट आहे का?
इतकं मोठं पैसे कुठलं द्यायचे?
तुम्ही पैशाचं सोडा, गाडी कशी आहे?
गाडी चांगली.
हा, मग गाडी घ्या, बाकीचं मग बघतो ना.
थोडक्यात बघा आपलं तिशे.
अहो, पण ही ह्याच्या आधी तुम्ही गाड्या किती घेतल्या?
अरे मी बघत होतो ते.
हा, इंजिन संपलं, ऑइल संपलं, पॅक झालं. हा, किती पैसे घालवले आजपर्यंत? लाखो रुपये. ती पण कोणाकडनं? माझ्याकडनंच घेतलं. एकदाच घालवलेलं परवडतंय ना. चला आता. तर फायनली मित्रांनो, आपण घेतलेली आहे बघा ही गाडी. हीच आहे ना? तर ही गाडी घेतलेली आहे बघा, रेड कलरमध्ये, ब्लॅक रेड, 110 CC वाले. तर आत्ता आपण 15-20 मिनिटातच गाडी घेतली.
हा, ही स्विच आहे.
हे लाईट स्विच आहे.
आता हे दिवसा लावायचं हो का, स्विच बंद केलं.
आपा, गाडी नीट वापरा आता.
ती गाडी चांगली पाहिजे.
अहो, त्याच्यापेक्षा ही चांगली या. ती 100 CC 110, त्यापेक्षा ह्याच्यात जास्त ॲडव्हान्स फीचर आहेत. त्यांना काय करणार ना फीचर आणि ॲडव्हान्स, ती फक्त ही चांगली आहे. हा.
मग थांबा इथं. हो, थांबा इथं.
तर या ठिकाणी कृष्णा, कृष्णा उभा राहा, कृष्णा उभा राहा, हात लाव बाबू. आता घरी न्यायला पूजन करू आम्ही. फायनली मित्रांनो, आपण गाडी घेतलेली आहे आता आपासाठी. आणि हे बघा, ही आहे गाडीची चावी, म्हणजे ही फोटोसाठी आहे. ओरिजिनल चावी कुठे? ओके, आणि ही आहे ओरिजिनल दोन चाव्या. तर आता आपण डायरेक्ट गाडी घरी घेऊन जाऊ आणि जाता जाता हार आणि पेढे घेऊन जाऊ आणि गाडीचं पूजन करूया. तर या सरांनी गाडी
यावेळी किती दिवसाला वापरायची?
वर्षाच्या वर्षात चेंज करायचं.
Thank you. गाडी अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये सगळी प्रोसेस कंप्लीट करून आपल्या हाती गाडी दिलेली, त्याबद्दल thank you.
हे
काय काय अंदाज लावायचे?
मग
सकाळची लावायची अंदाज.
आहे का?
उलट सांगतोय ती.
अरे ही सकाळची आणि ही रात्रीचं.
हा.
आपा, आपा, घ्या गाडी.
बोललोय मी घरी.
तर आता गाडी घेऊन चाललोय आपण. तर चला मित्रांनो, आता पेढे घेऊ, हार घेऊ आणि घरी जाऊन गाडीला पूजूया. और क्या हाल है? बढ़िया. ओके, अभी पापा को मैंने नई नई गाड़ी ली है, तो पेड़ा दे दो मेरे को अच्छा सा. ओके, आपके हिसाब के, आपकी दुकान का जो फेमस है वो दे दो.
हाय, तर आताच मी पप्पांना गाडी घेतली, तर त्याबद्दल तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पेढा. तर मित्रांनो जस्ट बघा, मी या ठिकाणी गाडी लावली, उतरलो. हे आपल्या नेहमीचे सबस्क्रायबर आहेत, नेहमीचे व्ह्युअर्स आहेत. तर यांनी मला लगेच बोलवलं आणि यांच्या दुकानाची ॲड दिली करायला. तर यांचं केक शॉपचं दुकान आहे आणि यांची ॲड मी दुपारी शूट करणार आहे. आणि 1 जूनला हा सरकारी बड्डे असतो, त्यानिमित्तानं सगळ्यांनी मला असं वाटतं इथून केक घ्यावं. तर ह्यांचं दुकान आहे बघा इथं सिटी इन चौकामध्ये कॉर्नरला. तुमच्या दुकानचं नाव सांगा.
The cake corner, city Chowk, Baramati MIDC.
Okay, आणि स्पेशल जाहिरात पण बनवणार आहे त्याच्यामध्ये, तर येईलच. मित्रांनो फायनली घरी आलोय, पण विषय असा झाला, पेढा आणला पण हार विसरला. हे बघा इथं गाडी लावली आपण, पेढा आणला पण हार विसरला. काय कुठे भेटतोय काय माहिती, पण हार आता कुठे भेटेल?
5 वाजता पुढं गाडी मग.
हा 5 वाजता पुजायची का?
5 वाजता.
आई म्हणते एवढ्या उन्हाचं गाडी नको पुजायला, 5 वाजता पुजू. आणि हार पण विसरलोय, तर आता 5 वाजता ऊन उतरल्यावरती हार आणायला जातो आणि नंतर मग गाडी पुजतो. तर चला आता आपण आईचं म्हणणं जाणून घेऊया गाडीबद्दल, सासूबाईचं, आपाचं, सगळ्यांचं. आईला विचारायचंय की गाडी आणलं तर काय म्हणणं आहे तुझं? रागाने बघते म्हणजे आईला काय पटलेलं नाही वाटतं.
रागाने बघते.
नाही बाबा, रागाने कशाला बघू.
मग काय काय वाटलं गाडी आणली?
मला कसं वाटतं लय खर्चात पडू नाही रे. आज सेकंड गाडी बघायची होती आपल्याला चालवायची होती.
त्याला मी म्हणत होतो.
अशी नवी गाडी मला लय खर्चात होतं यार.
अगं तिथंच म्हणत होत त्याला, आपलं तिकडं आणू तिची खादा होतो.
मग तुला असं वाटतं का, मला तूच सांग, आपण किती वेळा असं म्हणल्यात की ऑइल संपले, इंजिन ब्लॉक झालंय, चेन तुटली, टायर बदलायचा, रिम बदलायची, ब्रेक गंजलाय, किती वेळा म्हणल्यात आणि किती वेळा पैसे घेतले?
सारखं आता जुन्या गाडीचं म्हणलं तसंच असतं.
हा मग नवी घेतले काय वाईट आहे मग?
नवी गाडी घेतलं पण खर्च किती होतोय त्याचा?
हो दे खर्च ना मग, 10 गाड्या बदलण्यापेक्षा एकच गाडी बदललेली बरं आहे का नाही?
आता ही पण ही 1 लाख रुपयाला तरी असेल 80-90 हजार.
ती गाडी जाते लाखात, लाखापर्यंत.
बघ बरं किती खर्च होतोय.
अगं असू दे खर्च, पण आपा पुन्हा 15 वर्ष मला बोलणार नाहीत गाडी घे.
पण 15 वर्ष जगतोय का मी?
काय जागा काय झालं तुम्हाला, खाताय पिताय आणि काय झालं?
वर्षभर चालवले तरी बाद झालं मी.
काय
हा हा, काय झालं बाबू, काय झालं? चल चला.
जा पप्पा चालू, पप्पा चालू.
जसं की मित्रांनो आईने सांगितलं होतं की 5 वाजता ऊन उतरल्यावर गाडी पुंजूया, तर आता 5 वाजले तर आणि आता मी चाललोय गाडीला हार आणायला आणि त्याचबरोबर आपल्याला आणायचे नारळ, पेढे तर आणलेतच. अजून काय आणायचं काय?
काय नाही, नुसतं 2 नारळ.
ओके, तर चला आपण गाडीची चावी कुठे? शंभून घेऊन पण गेला गाडीची चावी. तर आता आपण हार घेण्यासाठी आलो, या मावशींकडनं हार घ्यायचा आहे मोठा लट. ही नवरदेवाला सुद्धा बसल, लय मोठा हार आहे.
बसेल गाडीला, पण मला असं वाटतंय मोठा. आईने दोन नारळ सांगितले होतं आणि शंभूने एकच घेऊन आलाय. आता म्हणलं माघारी जाण्यापेक्षा आपला घरचा नारळ आहे हा, हा पण आता वयात आलाय, ह्याला तोडून टाकू आपण, ह्याचं लगीन करून टाकू. पण आई म्हणते की पहिला नारळ हा देवाला चढवावा लागतो, पण ते पण काय देवासाठीच घेतोय आपण. तर चला आता हा नारळ आपण तोडूया, कसा आहे काय माहिती. ह्याला ओईच्या गावात पडला. उई पिहू ओ
पप्पा, नारळमध्ये पाणी.
ओ
पप्पा, या नारळमध्ये पाणी.
काय? हा, जा, चल चल घरात चल, चला चल बाबू.
पाणी. आवाज येतोय का?
हा येते येते येते, चला चला चला. कृष्णा कपडे बदल सोड, चल बाबू चला चला. ए फोड नको, चल. हा फुलं दिले आता. तर फायनली मित्रांनो इकडे चालू आहे गाडीचं पूजन आणि ऑल फॅमिली आलेली आहे पूजन करण्यासाठी. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आणि खूप छान वाटते, सगळेजण हॅपी हॅपी आहेत. बघा तुम्ही इकडं. आर बाबू
लिवायला गाडी अशी लागू दे म्हणावा.
काय
कोणा कोणाला पेड दिला, कोण राहिलं?
फोडायचं फोडायचं आपाला, आपाला फोडू दे, आपाला फोडू दे. का ठेवायला आणल्यात का द्यायला आणल्यात?
तीन म्हण तीन ठेव ना.
हा हा फोड बाबू फोड. गाडी पुजली आता सगळ्यांनी, आता फॅमिली फोटो होणार आहे. तुम्ही सगळेजण मागं जावा, मी फोटो काढतो, जावा. हा आपण नारळ फोडाच राहिला, आपण नारळ फोडा.
माझा काढ ना असा फोटो.
हा
ए सोमा,
ए पोरा, असा फोटो काढ नाही.
हा
ए सोमा, तू नारळ फोड.
फोडा.
परत फोटो काढ असा.
हा थांबा की नारळ फोडू दे. ते कृष्णा थांब बाबू, थांब, काकाला फोडू दे, थांब थांब.
त्याला ते नारळ
नाही का?
हा
दोघं फोड चल.
दोघं जण फोडा, तुम्ही दोघं फोडा, तुम्ही दोघं जण फोडा.
हो असं. ए, त्या पोरीला दिलं पेढा.
हा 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 या बघ.
हा ना, हा ना. उई, अय्या. हे पाणी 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 दे त्याला, पाणी दे.
पिवडी नाराज दिसते पिवड्या.
चल राहा सगळी उभा, फोटो काढू सगळ्यांचा.
पूजा केल्यावर हलवायचं नसतंय.